PUSAD कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कर्मचाऱ्यांचे बेमुदत कामबंद साखळी उपोषण. बाजार समिती व सहकार विभागाच्या हलगर्जीपणामुळे PUSAD कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कर्मचाऱ्यांचे विविध मागण्यांसाठी दिनांक 22 जुलै 2024 पासून बेमुदत साखळी उपोषण सुरू आहे. जानेवारी 2024 ते जून 2024 पर्यंत कर्मचाऱ्यांना पगार, कर्मचारी सामूहिक विमा, ग्रॅच्युटी भरणा करणे, कर्मचाऱ्यांवर उच्च न्यायालय नागपूर खंडपीठात दाखल केलेल्या पिटिशन वापस घेणे अशा विविध 9 मागण्यांसाठी कर्मचाऱ्यांनी साखळी उपोषणाच्या माध्यमातून आंदोलन छेडले आहे. जोपर्यंत या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील असा पवित्रा कर्मचाऱ्यांनी घेतला आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मंडळ शिष्टमंडळाने दिनांक 27 जुलै रोजी उपोषण मंडपाला भेट दिली, परंतु कर्मचाऱ्यांची समजूत काढण्यात या शिष्टमंडळाला अपयश आले आहे. कर्मचाऱ्यांनी आमच्या मागण्या पूर्ण करा अशी शिष्टमंडळाकडे मागणी केली आहे. त्यावेळी कर्मचाऱ्यांच्या व्यथा मांडताना उपोषणकर्त्या कर्मचाऱ्यांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले होते. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत कामबंद साखळी उपोषण मागे घेणार नाही असा पावित्रा उपोषणकर्त्यांनी घेतला आहे. विशेष म्हणजे एकाही लोकप्रतिनिधींनी या उपोषणाची दखल घेतली नसल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. प्रतिनिधी ZEP news media, PUSAD.
साहेब, आमच्या 9 मागण्या आहेत. पहिले तर जानेवारी 24पासून तर जून 24पर्यंतचा पगार, राहिलेला पगार आणि आमचा कर्मचारी भविष्य निर्वाह निधी, आडवाट कमिटी पुणे, पुणे ग्रॅज्युएटी, अमरावतीची ग्रॅज्युएटी आणि पुसदचा फंड भरणा, विमा भरणा आणि कर्मचाऱ्याचा जे दाखल केलेले रिपिटिशन आणि अवमान्य केस यासाठी आम्ही उपोषणाला आता 6वा दिवस आहे साहेब उपोषणाला बसलेला आहोत. शासनाचे जे वेळोवेळी लागलेले भत्ते आणि स्वर्गीय संजय हामंद याच्या मूर्तीच्या नंतर त्याच्या पत्नीला भेटणाऱ्या जेवढे बेनिफिट सर्व जे पूर्ण पैसा ते या सगळ्या प्रकरणासाठी आम्ही उपोषणाला बसलो आहे साहेब. संचालक मंडळानं आम्हाला याच्या पहिले बी येऊन भेट दिली होती, पण त्याच्या आमच्या मुद्द्यामध्ये काही तफावत राहिल्यामुळे ते आमचा काही प्रकार संप मिटला नाही साहेब. आज पुन्हा 27 तारखेला आत्ता येऊन ते भेट देऊन आमच्यासोबत चर्चा करून आता जे काय निष्कर्ष निघेल ते समोर कळेल.